मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेची अपडेट बघूया. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नैना ही रागाने रूममध्ये आलेली असते. राहुलही तिच्या मागोमाग येतो आणि कॉंग्रॅच्युलेशन असं म्हणत असतो. तर लगेच नैना म्हणत असते, एक मिनिट राहुल, एक शब्दही बोलू नकोस. तर राहुल म्हणत असतो, अगं सर्व पोस्टर कोल्हापूरमध्ये सर्व पोस्टर तुझे लागलेच ना आणि तू फेमससुद्धा झाली मग. तर लगेच नैना राहुलला म्हणत असते की तू खाली सर्वजण मला बोलत होते तेव्हा तू माझ्याकडून का नाही बोललास? तर राहुल नैनाला समजवत म्हणत असते, अगं मी जर तुझ्याकडून बोललो असतो तर खालच्यांना वाटलं असतं की आपण दोघेजण एकाच पार्टीत आहोत म्हणून त्यांच्याकडून त्यांच्या बाजूला कोणीतरी बोलायला हवं ना, नाहीतर ते आपल्याला आत्ताच घराबाहेर काढतील. त्यामुळे आणि राहुल म्हणत असतो, अगं तू यांच्या सर्वांकडे लक्ष देऊ नकोस, जे काही आहे ते मी बघेल, पण तुला कळतंय का तू किती फेमस झाली आणि खरंच किती हॉट दिसत आहेस, मला माझी बायको अशीच हवी होती असं म्हणतच राहुल हा नैनाची तारीफ करत असतो. आणि हे बघ तुझी बहीण ती, असं मला माझ्या तोंडून तिचं नावसुद्धा घ्यायचं नाही, आता विचार करू नकोस, पण खरंच माझा तुला पूर्णपणे सपोर्ट आहे असं राहुल नैनाला म्हणत असतो. हे ऐकून नैना खूपच खुश होते आणि thank you Rahul असं म्हणू लागते. तर मूर्ख नैना म्हणत असते, राहुल तू माझ्यासोबत आहेस ना, मग मी सर्वांच्या नकाराला फेस करेल, पण फक्त तू माझ्यासोबत राहा, मला बाकी दुसरं काही नको आहे. तर इकडे कला ही सकाळी सकाळी उठलेली असते आणि अंघोळ करून सर्व आवरून बाहेर सडा टाकायला जात असते. तर आबा म्हणत असत, सुनबाई आज सडा तू बाहेर हळदी कुंकवांचा टाक. तर लगेच कला ही आबाला सांगत असते. तर आबा हे त्याचं महत्त्व सांगतात. तेवढ्यातच रजनी येते. तर आबा म्हणत असतात, जेव्हा जेव्हा आपल्याला वाटत असतं की आपल्या घरावर संकट येणार आहे तेव्हा आपण दारा म्हणजेच अंगणामध्ये हळदी कुंकवाचा सडा टाकायचा. तर रजनीसुद्धा सांगू लागते, हो कला, कारण हळदी कुंकू हे पावित्र्याचं प्रतीक आहे, त्यामुळे हळदी कुंकवाचा सडा हा खूप महत्त्वाचा आहे आणि तो प्रतीक मानलं जातं आणि त्यामुळे घरामध्ये पॉझिटिव्हिटी राहतं असं म्हणतच रजनी हे सर्व काही महत्त्व, हळदी कुंकवाचं महत्त्व हे कलाला सांगत असते. तर लगेच कला म्हणत असते, ठीक आहे आबा, मी आज हळदी कुंकवाचा सडा टाकेल असं म्हणतच कला ही हळदी कुंकवाचा सडा टाकण्यासाठी अंगणामध्ये येते आणि सर्वकडे हळदी कुंकवाचा सडा टाकत असते. तर तेवढ्यातच घरामध्ये येतानाच पायपुसणीला कलाचा पाय अडखळतो आणि तो हळदी कुंकवाचा हात तिचा भिंतीवरती उमटतो. तर ते बघून आबा खूपच खुश होतात. नैना मात्र नैनाचा खूपच जळफळाट होत असतो. तर आबा खुश होऊन नैनाला म्हणत असतात, नैना हे बघ काय आहे. तर भिंतीवरती अंबाबाईच्या मनात सुद्धा हेच आहे की कला ही या घरची मोठी सून आहे म्हणून, आणि म्हणूनच अंबाबाईने पुन्हा एकदा हळदी कुंकवाचा हात या भिंतीवरती उमटवला. त्यामुळे आता कला या घरामध्ये आहे म्हणून त्याच्यावरून कोणी काहीही बोलणार नाही. आणि नैनाला टोमणा देतच म्हणू लागतात की तू तुला सांगून हे सर्व काहीच फायदा नाही. नाही नैना मात्र तिथून वैतागून निघून जाते. तर आबा इकडे खूपच खुश झालेली असतात. तर इकडे रोहिणी ही राहुलच्या रूममध्ये येते आणि म्हणत असते, इथे लोळत का पडलास? अरे तुझं ध्येय काय आहे? त्या नैना घराबाहेर गेली का? तर लगेच राहुल उठतो आणि मम्मा मी काय करायला हवं आता? तू शांत हो बरं, काय करायला हवं? एवढं तर केलं. तर लगेच रोहिणी म्हणत असते, अरे पण एवढं केलं पण ती नैना घराबाहेर गेली का? नाही ना, मग तू असं धडसोड धडसोड करून कसं होईल? नाही तुला ऑफिसमध्ये मान आहे, नाही घरात, आणि ती नैना डोक्यावरती मिऱ्या वाटते ते तर वेगळंच तुला. तर लगेच राहुल म्हणत असतो, मम्मा मी तुला ऑफिसमध्ये काम करायला हवं की त्या नैनाला घराबाहेर काढायला हवं? तर रोहिणी म्हणत असते, अरे मूर्ख मुला, तुला दोन्हीही गोष्टी करायच्या आहेत. आता सुद्धा तू ऑफिसमध्ये जा, नाही तर तो अद्वैत ऑफिसमध्ये सर्व काही तो त्याच्या नावावर करून घेईल आणि तुला फुटकी कवडीसुद्धा मिळणार नाही. तर राहुल म्हणत असतो, ठीक आहे मी जातो ऑफिसमध्ये आत्ता, पण नेमका समोरचा काय प्लॅन आहे तो सांग. तर रोहिणी लगेच समोरचा प्लॅन सांगू लागते. तर रोहिणी म्हणत असते, स्वामीनाथांचा कॉन्ट्रॅक्ट हा आपल्याला मिळणारच नाही याचं असं काहीतरी बघ, म्हणजेच डॅडचा विश्वास हा अद्वैतवरून उडेल आणि आपल्यावर बसेल आणि ते आपल्या सर्व आपल्या बाजूनेच होईल. असं म्हणतच लगेच राहुल हा तयार होतो आणि ऑफिसला जाण्यासाठी तयार होतो. तर इकडे अद्वैत हा ऑफिसला जायला निघतो. तर लगेच राहुल म्हणतो, एक मिनिट ब्रो, तू ऑफिसला चाललास ना, मग मी येतो. तर लगेच अद्वैत म्हणतो, सौरभ पण तुझी गाडी. तर राहुल म्हणतो, असं आपण दोघेजण एकाच ठिकाणी चाललो आहेत ना, मग तू मला ड्रॉप कर आणि नंतर. तर लगेच अद्वैत म्हणत असतो, ठीक आहे मला समोर मीटिंगला जायचं आहे. तर लगेच दोघेजणही सोबतच तिथून ऑफिसला निघून जातात. तर इकडे सोहम विचार करू लागतो, मी काजलला कॉल करावं की नाही. इकडे सोहम विचार करत असतो, मी जर काजलला कॉल नाही केला तर, मी जर कॉल केला तर ती कॉलच्या मधीच काहीतरी गोंधळ घालेल आणि परत कस्टमरशी वाद घालायला मोकळी, आणि गुंडेश्वरचं ते राडा घालणं हे तर खूपच फेमस आहे, त्यामुळं आणि मी जर कॉल नाही केला तरीसुद्धा ती राडा घालेलच, त्यामुळे मी कॉल करून तिला बोलणारच. असं करतच लगेच सोहम हा काजलला फोन करतो. काजल मात्र लगेच कॉल उचलते आणि मी नंतर करतो असं म्हणतच लगेच फोन ठेवून देते. हे ऐकून सोहम खूपच नाराज होतो आणि म्हणत असतो, मला काय बोलायचं होतं हे सुद्धा तिने ऐकून घेतलं नाही, समोर कस्टमर असतील त्यामुळे, पण मग तिने फोन उचलायचाच कशाला, असं म्हणतच सोहम विचार करू लागतो आणि म्हणत असतो, ठीक आहे माझ्या बोलण्याने आणि न बोलण्याने हिला काहीच फरक पडत नाही ना, मग मी आजपासून तिला फोन करणार नाही किंवा बोलणारसुद्धा नाही, असा विचार सोहम मनाशी करत असतो.
तर इकडे कला ही बाहेर येते, तर अद्वैतचा डब्बा हा टेबलवरच राहिलेला असतो. तर कला ही अद्वैतचा डब्बा हा घेऊन ऑफिसमध्ये जातो. तर इकडे अद्वैतच्या रूम केबिनमध्ये राहुल येतो आणि खुर्चीवर बसतो आणि म्हणत असतो, अद्वैत तुला या खुर्चीवर बसून खूपच मान भेटतो ना, आणि तू या खुर्चीवर बसून खूपच ॲटिट्यूडने राहतोस ना, तुझ्याकडून कसा तुझा हक्क मी हिसकावून घेईल हे तुला कळणार नाही आणि कसं तू रोडवर येशील हे तुला कळणार नाही आणि तुला सर्वच जण मान सन्मान देतात ना, तर ते बघ आता मी कसं तुझ्याकडून हिसकावून घेते. तेवढ्यातच तिथे कला येते आणि कला म्हणत असते, राहुल उठ तिथून, अद्वैतच्या खुर्ची आहे ती. तर राहुल म्हणत असतो, हे सांगणारी तू कोण आणि मी ऑफिसमध्ये काय करायचं आणि काय नाही हे मी माझं मी बघेल, आणि तू जर तू चांदेकरांची सून आहेस ना, मग ते घरी, इथे ऑफिसमध्ये नाही, ऑफिसमध्ये तुला काहीही मान नाही आहे. तर परत कला म्हणत असते, ती अद्वैतची खुर्ची आहे, त्यामुळे तू त्या खुर्चीहून उठ असं म्हणतच कला ही राहुलला उठवते आणि म्हणत असते, जे काही बोलायचं ते त्या खुर्चीहून उठ आणि नंतर बोल.
तर कला मात्र परत परत सांगत असते की ती अद्वैतची खुर्ची आहे, ती तिथून उठ, आणि खुर्चीच नाही तर ते अद्वैतचं मेहनतीचं फळ आहे, त्यामुळे असं खुर्ची अशी कोणतीही जागा अशी हिसकावून घेता येत नाही, ती कमवावी लागते आणि त्यामुळे तू इथून उठ.
तर राहुल म्हणत असतो, एक मिनिट, तू मला शिकवूच नकोस, हे ऑफिस आहे आणि मी कुठे बसायचं काय करायचं हे माझं मी बघेल. तर कला म्हणत असते, तस ती अद्वैतची खुर्ची आहे, त्यामुळे तू
आणि तूही इथे काम करतोयस ना, तुलासुद्धा ऑफिस आहे आणि तुलासुद्धा तशी खुर्ची आहे, मग तू तुझ्या खुर्चीवर जाऊन बस, ही अद्वैतची खुर्ची आहे.
तर राहुल म्हणत असतो, तू ज्याचे गोडवे गात आहेस तो अद्वैत आणि तुझा काय संबंध आहे ते मला आधी सांग. तर कला म्हणत असते, एक दोन माणसाचा एकमेकांशी जसा संबंध असतो ना तसा तेवढा तरी आमच्यात आहे आणि मी त्याचे जवळून कष्ट बघितले, त्यामुळे त्याची खुर्ची आहे आणि अशी मी त्याच्या खुर्चीवर तुला बसू देणार नाही असं म्हणतच कला मात्र राहुलला अखेर शेवटी खुर्चीहून उठवते आणि अद्वैत तर राहुल मात्र अद्वैतच्या खुर्चीहून उठतो आणि बाहेर जातो आणि म्हणत असतो, तू ज्याचे गोडवे गातीयस ना तो अद्वैत, ज्याचे कष्टाचे तुला दिसतंय ना, आता त्याचेच कसं मी बर्बाद करते त्याला ते बघ असं म्हणतच तो तिथून निघून जातो. आणि मग अद्वैत छोट्याशा जागेसाठी पण तरसणार आणि मग आणि नंतर मग छोटीशी जागा शोधून कुठेतरी त्याला बसावं लागेल असं म्हणून तो तिथून. अद्वैत आणि स्वामीनाथन हे दोघेजणही ऑफिसमध्ये येतात. तर कला आणि अद्वैत, तर कला अद्वैतकडे बघते, तर कला ही छोटीशी स्माईल देत असते. तर अद्वैत मनात विचार करत असतो, अच्छा म्हणजे आज डिझाईन फायनल करायचं म्हणून ही मांजर सानिकाकडून माहिती करून घ्यायला आली वाटतं.
तर लगेच स्वामीनाथ म्हणत असतात कलाला की तुम्हाला इथे बघून खूप बरं वाटलं. तर लगेच अद्वैत म्हणत असतो, कला तू इथे का आलीस? तर कला म्हणत असते, तुझा टिफिन घरी राहिला होता म्हणून मी तुला द्यायला आले. तर अद्वैत म्हणत असतो, त्याने काही फरक पडला नसता, मी इथेच काहीतरी ऑर्डर करून खाल्लं असतं. कला म्हणत असते, पण मग घरचं जेवण चांगलं असताना बाहेरचं का खायचं? तर लगेच स्वामीनाथन म्हणत असतात, बरोबर आहे तुमच्या बायकोचं, एवढं घरचं जेवण चांगलं असताना बाहेरचं का खायचं? आणि खरंच अद्वैत तुम्ही नशीबवान आहात, तुम्हाला एवढी सुगरण बायको मिळाली. आणि खरंच जेव्हा मी तुमच्या घरी जेवायला आलो होतो ना तेव्हाची चव तर माझ्या अजूनही जिभेवर रेंगाळत आहे. तर लगेच कला म्हणत असते, मला माहिती होतं सर तुम्ही सुद्धा इथे येणार म्हणून मी दोघांसाठीही डबा घेऊन आलो. हे ऐकून मिसेस स्वामीनाथ खूपच खुश होतात. तर अद्वैत मनातल्या मनात म्हणत असतो, इथेही तिला पुढे पुढे करायचंच असतं, अति आगाऊ कुठली. म्हणजे हिला माहिती होतं आधीपासूनच मिसेस स्वामीनाथ इथे येणार आहेत म्हणून. तर मिसेस स्वामीनाथ म्हणत असतं, अद्वैत आमच्या इकडे काय दोन सुंदर पक्षी एकत्रित दिसले ना की शुभ काम होत असतं, आपलं शुभ असतं. तसंच मला तुमच्या दोघांकडे बघून वाटतं. आणि जेव्हा तुम्ही फोटोशूट केलं ना ते सुद्धा आपलं खूपच सुपरहिट झालंय, बरोबर आहे ना अद्वैत चांदेकर? असं स्वामीनाथ हे अद्वैतला विचारत असतात. तर अद्वैत हा हळूच मान डोलवत असतो.